नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. एक महिन्यानी.
हो ना, जाधवाच्या घरी स्वागत आहे, शिवाजी जाधवांच्या.
श्यामलताईंच्या घरी स्वागत आहे.
बघितलं का मोदक काल?
हा, पाहिले पाहिले.
किती मस्त दाखवलं एकदम.
हा, या.
नमस्ते.
नमस्ते, मी श्यामल जाधव. मी आता कारल्याची भाजी बनवून दाखवणार आहे.
तुमच्या गावच्या पद्धतीचं.
नाही, गावच्या पद्धतीचं नाही, आमच्या गावच्या पद्धतीचं वेगळं आहे ते.
हा.
हे मुंबईत येऊन शिकले मी हे कारलं करायला. हे कारलं सगळ्यांनाच आवडतं, म्हणजे कडू कमी होतं ना, त्यामुळे हे कारलं बनवते मी. पाव किलो कारलं घेतलंय, एक कांदा, हे वल्ल खोबरं खिसून घेतलंय आणि मिरची.
हो,
कांदा खोबरं टाकल्यामुळं का आवडतं हे आमच्या घरच्या लोकांना, म्हणजे गावच्यापेक्षा जास्त बहिणीच्या मिस्टरांना वगैरे हे कडू कमी होतं, लहान पोरं पण खाऊ शकतात.
हम्म, हम्म.
आणि अर्चनाला तर खूपच आवडतं हे कारलं.
कांदा खोबरं टाकल्यावर.
हे बघ, हे बघ, घेतले बघ माझ्या हे कारलं कापायचं.
ही कोण आली?
समृद्धी. समृद्धी बाई आल्या.
समृद्धी आणि समृद्धीच्या आई आल्या.
हसरी आई आली, हसरी आई.
कारलं कापायला घेते मी, कारलं कापू.
आमच्या व्ह्युअर्सला तुम्ही आवडलात स्माइलिंग करताना.
Thank you.
है ना मम्मी, कमेंट होते ना?
हा.
म्हणजे कसं ह्याला पाणी नाही काय नाही, आणि आमच्या गावाकडच्या पद्धतीमध्ये म्हणजे थोडंसं पाणी टाकावं लागतं, ह्याला पाणी नाही टाकत मी. मीठ टाकले थोडं हे, कारण 20 ते 25 मिनटं ह्याला थांबवलं पाहिजे मीठ टाकून.
मीठ टाकून.
हो, म्हणजे त्याचा नरमपणा येतो ना ते मीठ टाकल्याच्या, म्हणजे पाणी सुटतं आणि ते नरम होतं आणि त्याचा थोडा कडवटपणा निघून जातो.
हम्म. आता आपल्याला 15 मिनिटं रेस्ट करायचे आहेत ना?
हो, 15 मिनटं ठेवायचं त्याला झाकून. तोपर्यंत मी कांदा वगैरे कापते, मिरची कांदा घेते कापायला.
हम्म.
आता हे कारलं आपल्याला मीठ लावून ठेवलं होतं, ते पाणी सुटले का आता, म्हणजे झालेत 15-20 मिनटं, ते काढून बघते.
हम्म.
प्रकारे पाणी हे झालं ह्याचं. आता आपण भाजी करायला घेऊया.
हम्म.
हे पाणी टाकून आता मी धुवून घेते, 3 पाण्यानं धुवून घेते, कारण त्याचा जे कडवटपणा जो आहे ना तो जाण्यासाठी 3 पाण्यानं धुते मी, 3 वेळा.
हम्म. आणि ते आपण कडे ठेवली आहे.
हां,
हा, तुम्ही शांत का?
नाही. मग ते करून कसं
आता हे तेल टाकते.
तांबुल्याने.
तांबूल प्रसिद्ध झालं पण.
हा.
तेल तापले म्हणजे गरम झाले तेल, तर मी जिरे मोहरी वगैरे काही टाकत नाही हे भाजी बनवते वेळेस. डायरेक्ट कांदा आणि हिरवी मिरची. हे बघ, आता हे पाण्यातनं तिसरं 2 पाणी तर मी धुवून टाकलं हे, आणि आता तिसऱ्या पाण्यातून मी अशी घट्ट पिळून घेते मी.
हम्म.
त्याच्यात पाणी ठेवायचंच नाही आपण.
कारण तांदळाची येत नाही आता, आवडतात म्हणजे.
जाऊ नका, काकी येतील मोदक घेऊन. तिच्या बद्दल द्यायला आलते आणि काकी
असा कांदा करायचा का?
हो, नंतर आणि ह्याच्याबरोबर हे होणार ना कांदा थोडासा,
हम्म, हम्म, हम्म.
ती दोन दोन वाट्या ना आले आणि नंतर परत गप्पा मारत बसलेलं त्यांच्याजवळ ना.
हे मी टाकते.
म्हणजे आपण कांदा पूर्ण हे फ्राय करून नाही घेतला, कारण आपल्या ह्याच्याबरोबर पण फ्राय होईल ना तो.
नाही, हो हो, थोडंसं त्याचा कच्चापणा जेव्हा जातो ना मिरचीचा आणि कांद्याचा, तेव्हा मग आपण हे कारलं एकदम घट्ट पिळून टाकायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आता मीठ टाकते मी ह्याच्यामध्ये.
हम्म.
मीठ टाकल्यामुळं कसं ते शिजेल ना, आपण पाणी नाही टाकत थोडं पण, म्हणून मिठाचं पाणी सुटतं आणि त्या ह्याच्यामुळे मग ते शिजायला त्याला हे होतं. चवी अनुसार मीठ टाकायचं आपल्याला, म्हणजे किती कारलं आहे आता माझं पाव किलो आहे तर मी तेवढ्या प्रमाणे मी टाकते. अर्धा चम्मच हळद टाकते. आता झाकण ठेवते मी थोडं थोडं वापरण्यासाठी 1-2 मिनिटासाठी.
किती वेळ? हम्म.
क्यूट.
इंग्लिश येतच नाही आपल्याला काय.
मग सांगते म्हणजे लक्षात ठेवाल ना. क्यूट काय ती पण लय सांगत.
झालेत आता 3 मिनिटं आपल्याला झाकून, तर मी हे खोलून बघते. ओके, असं झालं.
नाही काय टाकीची
हे आता ओलं खोबरं घेतलेलं आहे खिसून मी, ते आता मी टाकते.
हम्म. ह्याच्या जागी आपण सुका खोबरा घेतला तर नाही चालणार?
सुकं खोबरं घेतलं तर चालतं, पण जशी ओल्या खोबऱ्याला चव येईल तसं म्हणजे हे सुक्या खोबऱ्याला नाही येणार ना.
हम्म. हम्म, चालेल.
ओल्या खोबरं कसं जरा ओलसर असतं आणि ते शिजण्यासाठी त्याला मदत होईल. सुकं खोबरं जर टाकली तर चव वेगळी पण होते आणि कारलं शिजायला मदत नाही मिळणार सुक्या खोबऱ्याची.
हम्म. हम्म.
ओलं खोबरं कसं जरा ओलसर असतं आणि ह्याच्या कारल्यामध्ये मी पाणी टाकतच नाही, त्यामुळे ओलं खोबरं टाकलं की त्याला शिजायला मदत पण होते. जसं मिठाला पाणी सुटतं, मग हे ओलं खोबरं वरून दडपण राहतं, मग ते कारलं चांगलं शिजतं.
हम्म.
हां, आता थोडं झाकून ठेवते.
परत किती वेळ आपल्याला?
हो, तरी आणि 3 मिनटं, 3-3 मिनटं असे 2 वेळा.
3 मिनटं. गॅस स्लो होता ना?
हो, गॅस स्लोच आहे. ब्राऊन कलर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते कारलं आणि हे शिजल्यासारखं म्हणजे होत नाही आणि ते खायला पण चांगलं आणि दिसायला पण चांगलं. आता मी एक खोबरं टाकलंय ना, ते आपल्याला झाकण ठेवलेलं काढून बघायचं आहे की हे वाफललं की नाही, कारण आपण त्या खोबरं टाकल्याच्या नंतर खालीवर केलंच नव्हतं, मग ते आता करणार मी.
हम्म.
अशी भाजी इथून आलं पाहिजे, हे जे आहे ना अशी झाली पाहिजे हे.
हम्म. जरासा ब्राऊन कलर आला ते.
हां, ब्राऊन कलर आला पाहिजे म्हणजे.
Red brown.
हां,
पण एक आहे की खोबरं टाकून तुम्ही ढवळलं नव्हतं.
नाही ढवळलेलं, कारण जे का वरचं दडपण ठेवलं होतं ना मी ते ओल्या खोबऱ्याचं, की खालचं कारल्याची ते शिजायला पाहिजे म्हणून.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
आणखीन थोडे वेळ ठेवायचं, म्हणजे थोडे वेळ म्हणजे आणखीन 3 मिनिट तेवढेच, तर त्याचं म्हणजे आणखीन हां एक 3 मिनिटच ठेवायचे आता आपल्याला झाकून.
हम्म. सर्व मिळून येईल ना ते सर्व? हो. हम्म.
आपल्या फ्रीझरमध्ये ठेवायचं, स्टील बॉक्स, स्टील भरणीमध्ये.
हो.
स्टीलच असला पाहिजे, प्लास्टिक नसलं पाहिजे.
नाही.
हां, त्याच्या आतमध्ये खोला आता. ते झाकण घट्ट पाहिजे त्याच्या आत.
हे बघ, असं खोलत नाही झाकण, इतकं घट्ट पाहिजे.
आणि त्याच्यामध्ये तुम्ही कोथमीर पेपरमध्ये गुंडाळली असणार.
हे बघ, अशी पाहिजे.
आणि जेव्हा पेपर समजा भिजला तर पेपर चेंज करून टाकायचा.
हो, रात्रीच केलंय.
हा, की ह्याला किती दिवस झाले?
आज चौथा दिवस नाही, तिसरा दिवस आहे आज.
तिसरा दिवस आहे. म्हणजे हे टिप फॉलो करा तर तुमची कोथमीर व्यवस्थित राहील.
हां,
तू कशामध्ये ठेवलं?
प्लास्टिकच्या डब्यामध्ये.
प्लास्टिकच्या डब्यामध्ये
मग
हे बघा
ठेवली
तिला तेच सांगितलं होतं.
प्लास्टिक.
हां,
त्याच्यामुळे चुकी झाली, खराब झाली.
म्हणून ही चुकी झाली.
हा सगळी.
वरची बाजू पण मी खुली ठेवत नाही, कागदात लपटते आणि हो असं करून मग झाकण लावते त्याला.
हा,
हां, एवढी काळजी करते त्याची, म्हणून मला 15-15 दिवस, 5 रुपयाची कोथिंबीर मी 15 दिवस घालवते.
म्हणून ते
मग बरोबर.
बरोबर.
कुठं वाचला ऐकलं ना, सात-आठ दिवस टिकत आहे.
आता परत मी खोलून बघते, म्हणजे 3 मिनिटं झालेत आपले. असा हा ब्राऊन कलर आला पाहिजे, म्हणजे भाजी आता तयार झाली आपली. कशी दिसते बघ आता.
कलर चेंज झाला त्याचा आणि माहिती पडते की शिजली आहे भाजी.
हां हां, शिजले. खोबरं, कांदा, मिरची, कारलं सगळंच म्हणजे असं एक जीव होऊन येतो तेव्हा. आता ही कोथिंबीर टाकते. आता आपली कारल्याची भाजी रेडी झाली आहे. shubhangi ताईला देते खायला. खावा, कशी झाली सांगा आणि चांगल्या चांगल्या कमेंट पण पाठवा आणि काही चुकलं असेल तर ते पण सांगा, म्हणजे पुढच्या recipe ला सुधारणा होईल.
नाही, घे घे चल. बरोबर.
मी खूप वेळा खाल्लेलं आहे. मस्त झालं ना, वाटतं कारलंय म्हणून, वाटतच नाही कारलंय म्हणून.
हम्म.